न्यायालयीन कोठडीत असलेला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या युवकाचा रविवारी सकाळी मृत्यू झाल्यामुळे आंबेडकरी संघटना आणि समाज अधिकच आक्रमक झाले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी विधी शाखेच्या शेवटच्या वर्षाचा विद्यार्थी होता. पोलीस प्रशासनाने त्याला दगडफेकीच्या प्रकरणात आरोपी म्हणून अटक केली होती. मात्र कोठडीतील कचाट्यात असतानाच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे आंबेडकरी संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते संतापले असून त्यांनी जोरदार निषेध केला आहे. आंबेडकरी संघटनांनी आज खोपोली बंद पुकारला आहे. खोपोलीतील सर्व दुकाने, व्यावसायिक प्रतिष्ठाने आणि भाजी मार्केट बंद ठेवण्यात आले. समाजातील विविध घटकांनी या घटनेच्या निषेधार्थ एकत्र येऊन आंदोलन केले. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूची चौकशी करावी आणि त्याला न्याय दिला जावा या मागणीसाठी आंबेडकरी संघटनांनी प्रशासनावर दबाव आणलाय. या घटनेमुळे खोपोली शहरात तणावाचे वातावरण असून पोलीस प्रशासनाने शांतता राखण्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. युवकाचा मृत्यू आणि पोलिसांच्या कारवाईविरोधात आंबेडकरी संघटनांनी आणखी आक्रमक होण्याचा इशारा दिला आहे. तसेच मृत्यू प्रकरणी दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनात आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, माजी नगरसेवक किशोर पानसरे, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, मीनाताई पवार, सुहास मोरे, भगवान खंडागळे, विठ्ठल पवार, सुमित जाधव, तुषार कांबळे, प्रवीण महाडिक, प्राण आव्हाड, काशीनाथ रुपवते, गोपीनाथ सोनवणे, अशोक गोतरणे आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.